म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ह्या इलेक्शनला सामोरं जातोय. शिवाजीराव पाटील आमदार झाल्यानंतर आठ महिन्यामध्ये आठ महिन्यामध्ये चंदगडच्या विकासासाठी एकशे त्र्याण्णव कोटीचा निधी जो भरघोस लावलेला आहे, त्या भरघोस निधी लावलेला आहे तो सर्व घटकांच्यासाठी केलेला आहे. सतराच्या सतरा वार्डामध्ये आम्ही सगळे निधी लावलेले आहेत. मागील बॉडीनं आमच्या काही पाच आमचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आले होते, पण आम्हाला त्यांनी कुठल्याही प्रकारचा निधी दिला नाही. पण आम्ही असं न करता स सर्व वार्डामध्ये सतराच्या सतरा वार्डामध्ये आपण निधी लावलेले आहेत. विकासाच्या मुद्द्यावर ही आम्ही लढाई लढतोय. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून शिवाजीराव भाऊ पाटलांनी आमदारांनी आमच्या इतक्या चांगल्या पद्धतीचा विकास नुसता चंदगडचाच नाही तर चंदगड तालुका असेल, चंदगड मतदारसंघ, विधानसभा मतदारसंघ असेल, तिथं एक नंदनवन करण्याचा जो ध्यास घेतलेला आहे तो त्यांच्या त्यांच्या ध्यासासाठी आणि त्यांना सर्व पाठिंबा देण्यासाठी चंदगडातल्या सर्व नगरीतील लोकांना आम्हाला नगराध्यक्ष अधिक सर्व नगरसेवक निवडून द्यावेत अशी मी त्यांना नम्र विनंती करतो नम्र विनंती करतो.
प्रचाराचं नियोजन जे आहे, आता काही दिवस शिल्लक राहिलेले आहे, तर प्रचाराचं नियोजन तुम्ही काय केलेलं आहे वार्डामध्ये?
अतिशय सुंदररित्या असं प्रचाराचं नियोजन केलेलं आहे. सर्व युवक वर्ग आमच्या पाठीशी आहे. आपल्या महिला महिला वर्ग तरी खूप असा चांगल्या पद्धतीचं जे शिवाजीराव पाटलांचं नियोजन आहे, लाडकी बहीण असेल त्या लाडक्या बहिणीच्या माध्यमातून सगळं सर्व महिला भगिनी आमच्या बरोबर आहेत. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आज मुस्लिम जी जनता आहे ती भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे ठामपणे उभा आहेत, कारण त्यांना विकासाची गंगा कोण करू शकतं हे आज सर्वांना समजून चुकलं. काहीही आपल्याकडे शिवाजीराव पाटील साहेब आमदार नसताना सुद्धा त्यांनी आपल्या तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणली. त्याचबरोबर चंदगड ता चंदगड शहरासाठी सुद्धा खूप मोठा भरघोस निधी दिला आणि आमदार झाल्यानंतर सुद्धा एकशे त्र्याण्णव कोटीचा निधी जो आहे तो भाऊनी चंदगड नगरीसाठी लावलेला आहे. चंदगड तालुक्याचा जे ठिकाण आहे, चंदगड नगरी जी आहे ती अतिशय चांगल्या सुंदर आणि आपल्या मतदारसंघाचं जे नाक आहे ते चांगलं करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी विकास करण्याच्या दृष्टिकोनातून विचार करत आहेत. तर सर्वांनी म्हणजे सर्व मतदारांना मी विनंती करू इच्छितो की भाऊना आणि भाऊंच्यासाठी आमच्यासाठी सर्वांसाठी नगराध्यक्ष अधिक सर्व नगरसेवकांना निवडून द्यावं अशी मी नम्र विनंती करतो. धन्यवाद.
आपण <clears throat> Bhajap Shiv Sena Shinde युतीकडून नगराध्यक्ष नगर नगराध्यक्ष म्हणून निवडणुकीला उभा आहात. आपण क मतदारांना काय आवाहन करू इच्छिता की आपल्याला जास्त मताने निवडून येण्यासाठी तुम्ही मतदारांना काय आवाहन करू इच्छिता?
मी नगराध्यक्ष म्हणून सुनील सुभाष काणेकर, त्यात शिवाजीराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, अण्णांच्या मार्गदर्शनाखाली मला भारतीय जनता पार्टीची उमेदवारी मिळाली आणि त्या उमेदवारीला मी सामोरं जात आहे. माझ्याबरोबर त्याचबरोबर माझे सतरा नगरसेवक हे आमच्या पाठीशी ठाम आहेत आणि आम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ह्या इलेक्शनला सामोरं जातोय. मागील जी आमची नगरपंचायतची बॉडी होती त्या बॉडीने किती विकास केला ह्याचा विचार आम्ही करणार नाही, पण आज शिवाजीराव पाटील आमदार झाल्यानंतर आठ महिन्यामध्ये आठ महिन्यामध्ये चंदगडच्या विकासासाठी एकशे त्र्याण्णव कोटीचा निधी जो भरघोस लावलेला आहे, त्या भरघोस निधी लावलेला आहे तो सर्व घटकांच्यासाठी केलेला आहे. सतराच्या सतरा वार्डामध्ये आम्ही सगळे निधी लावलेले आहेत. मागील बॉडीनं आमच्या काही पाच आमचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आले होते, पण आम्हाला त्यांनी कुठल्याही प्रकारचा निधी दिला नाही. पण आम्ही असं न करता स सर्व वार्डामध्ये सतराच्या सतरा वार्डामध्ये आपण निधी लावलेले आहेत. विकासाच्या मुद्द्यावर ही आम्ही लढाई लढतोय. देवेंद्र फडणवीस साहेबांच्या माध्यमातून शिवाजीराव भाऊ पाटलांनी आमदारांनी आमच्या इतक्या चांगल्या पद्धतीचा विकास नुसता चंदगडचाच नाही तर चंदगड तालुका असेल, चंदगड मतदारसंघ, विधानसभा मतदारसंघ असेल, तिथं एक नंदनवन करण्याचा जो ध्यास घेतलेला आहे तो त्यांच्या त्यांच्या ध्यासासाठी आणि त्यांना सर्व पाठिंबा देण्यासाठी चंदगडातल्या सर्व नगरीतील लोकांना आम्हाला नगराध्यक्ष अधिक सर्व नगरसेवक निवडून द्यावेत अशी मी त्यांना नम्र विनंती करतो.
प्रचाराचं नियोजन जे आहे आता काही दिवस शिल्लक राहिलेले आहे, तर प्रचाराचं नियोजन तुम्ही काय केलेलं आहे वार्डामध्ये?
अतिशय सुंदररित्या असं प्रचाराचं नियोजन केलेलं आहे. सर्व युवक वर्ग आमच्या पाठीशी आहे. आपल्या महिला महिला वर्ग तरी खूप असा चांगल्या पद्धतीचं जे शिवाजीराव पाटलांचं नियोजन आहे, लाडकी बहीण असेल त्या लाडक्या बहिणीच्या माध्यमातून सगळं सर्व महिला भगिनी आमच्या बरोबर आहेत. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा मुद्दा, आज मुस्लिम जी जनता आहे ती भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे ठामपणे उभा आहेत, कारण त्यांना विकासाची गंगा कोण करू शकतं हे आज सर्वांना समजून चुकलं. काहीही आपल्याकडे शिवाजीराव पाटील साहेब आमदार नसताना सुद्धा त्यांनी आपल्या तालुक्यामध्ये विकासाची गंगा आणली. त्याचबरोबर चंदगड ता चंदगड शहरासाठी सुद्धा खूप मोठा भरघोस निधी दिला आणि आमदार झाल्यानंतर सुद्धा एकशे त्र्याण्णव कोटीचा निधी जो आहे तो भाऊनी चंदगड नगरीसाठी लावलेला आहे. चंदगड तालुक्याचा जे ठिकाण आहे, चंदगड नगरी जी आहे ती अतिशय चांगल्या सुंदर आणि आपल्या मतदारसंघाचं जे नाक आहे ते चांगलं करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी विकास करण्याच्या दृष्टिकोनातून विचार करत आहेत. तर सर्वांनी म्हणजे सर्व मतदारांना मी विनंती करू इच्छितो की भाऊना आणि भाऊंच्यासाठी आमच्यासाठी सर्वांसाठी नगराध्यक्ष अधिक सर्व नगरसेवकांना निवडून द्यावं अशी मी नम्र विनंती करतो. धन्यवाद.